साबळवार प्यारे सज्जनो, आबे ताणी सुंदरमय कार्यक्रम चालू छ.
वाह.
प्रत्येक अपनी बुद्धि उतना ही बतला, बाकी का है. जो जेर जेर बुद्धि प्रमाण कार्यक्रम चालू छ, तम सांभळेवाळा शांत चित्तेती सांभळ रे छो.
वाह.
हॅलो.
अनेकाची अनेक मते, बहुशास्त्री बहुभेद, मता मताशी विरोध, ऐसे विरोध करता बहु गेले.
वा वा वा.
आपण ही समाज छ, ये समाजेर मै आपण विचार कर रे छा.
हा.
प्रत्येक महाराज आपण युट्यूब सांभळ रे छा.
हा.
प्रत्येक वाते आपण काना कोपरा मैरी प्रत्येक वाते आपण सांभळेन मळ री छ.
हाव.
तो भजन तो असोच, भजन करणे अमंगळवाणी, नरका जाणे चुकेना.
वा.
भजन तो भगवानेरोच रच.
हावनी.
हा, ओन संत महात्मा गाये.
गाय र.
ओतेती आपण सुरुवात करमेले छा.
हा.
अबे ताणी हमार शिवाजी महाराज, सचिन महाराज के की भा आज कार्यक्रम असो छ की आपण माईक छोडन आतेती जायेर छे.
हा. हाव.
पेलो मुद्दो के दिने, सत्यवात छ. जनई कीर्तनकार महाराज रच आपणे समाजेम हेगो जी, आतेती वत धासणो, वतेती मग टीकाकरण कोनी केवाळो, पण वेगो छ. पण भली जाव, जेन जसो जमे वसो चाले दो, वो काही हरकत छेनी.
हा. हा, हा.
पण संत महात्मा के लागे, मनक्या करन जन्मेन आये छी, पण मनक्यार नाई रेर गरज छ.
हा. गरज रे गरज.
भजन काई कछ?
हा, हा.
ए छोरी पण मांडना बेटी रे, बना ढागेरो धणी मांगरी तारा.
वा, वा.
छोरी पण मांडना बेटी रे, बना
ढागेरो धणी मांगरी तारा.
छोरी पण मांडना बेटी रे,
बना ढागेरो धणी मांगरी तारा.
ए काई केरी छ देख बापेना.
वा, वा.
धणी थारे मना.
आहा.
काई धारो धारा
रे बना धारो धारे मांगरे तारा.
काई पण मांडी
बना धारो धारे मांगरे तारा.
असं छोरी पण मांडी जरे बना डागेरो धणी मांगरी जांग.
वा.
अतराज कोनी महाराज.
हा, हा.
बापेन केरीच बा.
काय रा?
मन मालक चाये.
चाये.
मन वाया चाये.
चाये.
पण वो माटीन डाग न चाये.
डाग न चाये.
अन वसो माटी मन चाये.
चाये.
अतराज कोनी.
हा, हा.
बना डागेरो चाये मंडप.
वा, वा.
हा.
हा.
बना डागेरो चाये बामणा.
बोल, बोल.
छोरी केरी जा देखा बापे रे. बना डागेरो छोरी बोला जाओ रे बापे रे.
बापेरे बना डागेरो धाळे मागारे
हा राजू महाराज तार वाया वेगोच गई वाया प्रत्येक रज होच वाया कनाती हुयो पण वाया का किदे
हा
ये नाही कारण वायार प्रकार चार.
वा
ओ माहिती छोरी केरी मन मालक चाहे पण बना डागेरो चाहे अतराज कोणी मारो वाया विया को मंडप बगर डागेरो चाहे मन वतराज कोणी मन बामण जो मंगलाष्टिकान आये ओन सुद्धा डाग चाहे नी डाग
हा हा चाय हा वा चाय
छोरी केरी जाओ रे बापे रे
बना डागेरो धाळे मागारे तारा बापेरा रे बना डागेरो धाळे मागारे तारा
ए बना डागेरो चाहे वराड
बोल भाई रे
जना वायान हुई तयार छोरी केरी जाओ रे बापे रे
हा हा रे बना डागेरो धाळे मागारे तारा
छोरी केरी जाओ रे बापे रे.
बापेरा रे बना डागेरो धाळे मागारे तारा
हा सुंग करे ती जमिनी महाराज सुंग जमिनी कोण संत महात्मा के लागे मळेनी भगवान मळेनी रे भिया सुंग ढुंग करे ती मळेनी.
हाव सुंग जमेनी. हा मळेनी बाबू.
राजू महाराज छोरी कुणस पण मांड मेलीचा आणि बना डागेरो धणी मांगरी बना डागेरो वराड चाय बना डागेरो पुरो वराड सका साहेब आणि वतराज कोणी वराड बेठो पंग देना.
हाव नी कुणस हा हाव नी हा
बोल भाई बोल
हा असो बाजा चाय देखे मना डाग चाय नि बापूराव रे
वाव हा हा बना डागेरो धाळे मागारे तारा
छोरी केरी जाऊ रे बापे
बापेरा रे बना डागेरो धाळे मागारे तारा
हा असो वाजा चाय महाराज.
हाव
वा
पण वाजा तो वाजा वाया तो लागरो पण वात आस वेगी ओर माई वाजा वाजरो आपण मंडपे माई वाया लगावाचा जन बाजा लगावस डीजे लगावस लगावच कोणी पण वत काय वेगोस How DJ नाचरो छ आणि वराड वाजरो वराड
हाव कस वेगळे बाबू. हा लगावा जानी. हा डीजे लगाव लगाव जानी काय बाबू. हाव
वाजरो
ए दोई बेठे मंडपे ऊपर
बोल भाई बोल
छोरी केरी सावो रे बापे रे उसो घोडो जाय रे बेसे रे
हा वा वा बना डागेरो धाळे मागारे तारा
छोरी केरी सावो रे बापे रे
बापेरा रे बारा डागेरो धाळे मागारे चारा.
हो, पुराणेर हसावेती सात सृष्टी छे महाराज, ग्यारह सृष्टी ग्यारह
हा
वा
अग्यारह सृष्टी अग्यारह
हा हा
हर सृष्टी हा
सात सृष्टी कोणी अग्यारह सृष्टी छ आणि दिहे जको दस दस पुराणेर माई छ दस दिहे छ, ग्यारह सृष्टी छ आणि वतेती जेन माया कछ जे मुळेर माया छ वो पुराणेर दृष्टी ती केरो तू जेर जेर अभ्यास नाळी मग તમારો મુદ્દો વાસ केरो छु मा जेन माया कछ पेल जर माया येतो फक्त महामाया पुराणेर माई.
वारे हिरा वा हाव हाव वा
तम कती पुराव मांग सको तो मग कोणी केरो मन जाव जासो कोणी पेल जर मायावी महामायाचा संत महात्मा वो ठिकाणी केले काही के लागे तेरे ते कानोबा तेरे ते जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, मेरू मंदार तेही नाही, तेव्हा एक ढालगज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली, ब्रह्मदिकासी मने भावली, अमरपुरी त्याची घरकुली.
काय केला बाबू? नाही नाही वा रे वा वा
ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तिच्या उदरी.
हाय समजन कर रो जाओ.
समज गो आतरावात काय म्हणजे तू किम द्या रोज. अरे ती ते जन्मला तिच्या उदरी आणि वजी रात कोणी तिने बापाची दादला केला, बापेन धणी करली ती बापाची दादला केला ना अवघा वजी कोण वाईट म्हणे या बोला ना अवघे याचेच रीते चाला तरी कैवल्य सुख तुम्हाला.
हा देख देख वा वा
पच कोण छऊ
हा
येणे जाऊ एकत्री आंगळी ही आंगळी काही काम करत हानू जर की देखो तो मन काय करत ही लगीन छुटी मांग रोज. ही आंगळी गंध लगावस, ही आंगळी काही कामी आवस, ही आंगळी काम करस. हाई आंगळी प्रत्येक पाच आंगळी भगवान दिनो, प्रत्येक आंगळी पाचही काम करस. ही आंगळी पेशा रेड्यार नाके घालस महाराज. ही आंगळी ही आंगळी ही आंगळी घालस रेड्यार नाके. हाईला आंगळी म्हणजे कळ गावणी रस, लुडी लगावणी म्हणजे ही आंगळी.
लुडी ले गाव
ये पाच आंगळी रे माई पाच तत्व दिनो भगवान, पाच तत्व पाच आंगळी रे माई, पाच आंगळी रे माई पाच तत्व.
हा
आणि वो तत्व जन पाच तत्व केले झाले आपण पाच तत्व कतच आणि पाच तत्वे नंतर सेवात बनेवाळ जे तत्व नरे तुम्हार चार खानी छे नी, चा चार खानी बळ सके नी, ये चार खानी आपही આપણે देखता देखत छ.
हा छ जमिनी
झाड कत हुगस कत उग झाड आणि जमीन नरेप कत हुगी
कत उगे माते बुगे बज कत उगे होत माते
माते पाणी कत रच
हा
धरती बदरच आबाळे बाष्पी होणे उच जाव.
हाव
अरे पाच तत्व ये मुळेर माई हेते कत येरो संशोधन जर कीदे पेल सृष्टी तयार कीदो भगवान. पण पेल सृष्टी कुणस कीदो येरो विचार करे तर सात कोणी ग्यारह सृष्टीच लिंग पुराणेर माई लकमेलेच ग्यारह सृष्टीच आणि वो पेल सृष्टी कंती सुरुवात कीदो सुरुवात
हाव कोणाच केलं बाबू?
किलो
आणि वो छोरी पण मांडमेली मुद्दो छ जनामार कोणीतरी महाराज के छोरी छोरी म्हणजे कुणस अशा ही सासू छेई महाराज, अशा सासू छेई कल्पना नामेर सासू छ,
छे छ
काम क्रोध देवर छ,
हा हा
अशा तृष्णा ये नळंदे छ.
अरे वा.
सासू ससरे ना गोदी आई धणी छोडी आई.
आहा सासू सासरे ना तो जोडी आई धणी जोडी आई सासू सासरे ना गोदी आई धणी जोडी आई
वरे गोदी आई
आई धणी जोडी आई सासू सासरे ना गोदी आई धणी जोडी आई.
सीता चैतन्य पलंग नाखना
बोल बोल.
पुसारी वाठवा जोड
आहा
हाई छोरी कुणासी
आई धणी जोडी आई सासू सासरे ना गोदी आई धणी जोडी आई.
वरे वरे हा ते छोडेर चाहिए पण मोत ताणी चले हो आबे ताणी केरे थाम छोरी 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 पण छ कुणस पण छ कुणस अहो कुणस छोरी दारी भगवाने सामो जायवाळ कुणस अतराज कोणी चित्त चैतन्येर माई पलंग नाकन ए तीन गुनेरी पान सपारी.
हा हा कुणास र हाव हा बोल बोल.
हा साब ताणी देखा थुकी आई अरे वास घणा दूर दी आई बरे
वाव. आहा आई धणी जोडी आई सासू सासरे ना गोदी आई धणी जोडी आई.
हा धणीन छोड दिनी धणीन कसे सारू धणी कोण छ उ छोरी छोर मालक कोण छ वो मालकेर सुद्धा काटो काढी आई सासून छोडी आई ससरेन छोडी आई.
हाव कुण कुण छ हा हा हाव
नाथ महाराज एके ठिकाणी केला गो सत्वर पाव ग भवानी मलान रोड गावाई
वा वा.
सेन खराटो फेरताणी उ छोरी जारी महाराज कुणस सऊ छ कुणस मकू गाई तार टोपी कावळ छ भारताबाई धनगर के दिनी राजू महाराज ई धनगर कते दिला आहे लाव.
हा हा कुणास
हा वरती छेनी मग क्यो जनाती मन क्या उचेती कसो रे पण मन क्या गुणवान रेणो.
हा हा
मग नेहमीच कुचू एक घरे आमच्या डोकरी डोकरार दी हमकास कुचू मग पण डोकरीन डोकरार महाराज हानू डोकरा सुतो की डोकरा घोरे लग जाओ.
अरे बापरे.
काय डोकरा घोरो रे?
डोकरी केला की डोकरा सारी रात सोयत दे निघाला.
अरे येता.
उठी डोकरी ठाणे जान केसच कर देईन डोकरा.
अरे वा. डोकरी.
हे म्हातारा म्हणे रात्रभर झोपूच देत नाही म्हणे.
हा.
का?
का?
नुसतं घोरतायच म्हणे.
नुसतं घोरताय का लागो म्हातारा आमचं. अरे बापरे काय.
आई पोलिसर गाडी.
काय ट्रॅक्टर.
तिथे डोकरा सामो.
हा.
हे तर ऐंशी नव्वद वर्षाचं म्हातारा म्हणे का झोपू देत नाही?
हे?
वटायन घाले गाडी.
घाले गाडी.
लेगे पोलीस स्टेशन.
लेगे.
असो दंडा काढे.
दंडा काढे.
झपकाय सारू.
डोकरान.
डोकरान.
हा.
डोकरी आरडावडी दादा.
हा.
मारू नको म्हणे.
का?
म्हाताऱ्याचा काही त्रास नाही, फक्त म्हातारा घोरतच म्हणे आम्हाला.
फक्त घोरतय का लागो म्हातारा.
भजन घोरेरो छेनी.
हा.
क्यों भजन परबाती वेनी.
वे.
भजन सांज वेनी, भजन होत दोपेर.
वा.
अगली छोड़ पिछली छोड़ बीच में की झक्का झोल.
वा.
मन क्या अवस्था चार.
हाय.
अबे ताणी तीनच केरेच पण अवस्था चार. पहिले अवस्था बाळपणो.
हाव.
दुसरी तरुणपणो और नंतर बुढापणो.
हाव.
एक पक्षी असो दकायो.
कसो दकायो?
प्रभातीन जगो चार टांगेरो.
हा.
दोपेरेन ती टांगेरो.
वा.
आणि साजवा जगो तीन टांगेरो होगो.
तीन टांगे रे बेगो.
कुणसो पक्षी ईज पक्षी जू जन्मे नाते खन भगवान पसूर नाही चलायो चार टांगे ती चार टांगे.
हात तीन पगे ती.
हातन गोडा.
वा.
से गोडा फुट जावच महाराज.
खरवात.
हानो जर संडास कर दिन तो हानो हात भरलं जोरे भाई.
कळे नाही.
कळो टाइमेन पाणी, कळो टाइमेन अंगार. ओरे नंतर ती टांगे भूपकी तो भगवान जवानी माई.
वर नाम जवानी.
करला भजन.
करला.
करला कमाई.
वेळ चली जाय.
रमला बातू.
अरे वा.
आणि वो टाइमेन पुन्हा अवघो बुडापणो महाराज.
आय बुडा.
बुडापणेर माई तीन टांगे दिये.
हाव.
आणि एक लकडी.
हाव.
अवघो नी.
हाव.
करण केर छ जे बाई छ.
हाव.
ऊ येन एके ठिकाणी जे स- संत केला की ऊ जायवाळा बाई एके ठिकाणी मनोवर्ती केला की महाराज. आपण जो वर्ती छ बाह्यवर्ती आणि अंतर्वर्ती जनी अंतर्वर्ती माही होटो फर जाव छ जनो भगवाने ध्यान लगाव ध्यान
हा.
लगा.
सासू सासरो न गोदी आई धणी छोरी
आई सासू सासरे गोदी आई धणी छोरी आई.
मार सजो भारी मन मन.
आहा.
असी दोन मारो नाखी
वा वा.
आज याचे नाता गोदी
आई धणी छोरी आई सासू सासरे गोदी आई धणी छोरी आई.
आता विषय आवगो.
हाव.
एवढी आपण तयार करेल जीव.
वा.
जीवेर उत्पत्ती कत ही पेल.
कत्तवी बाबू.
कुणशे शून्येर माई ही.
हा.
अब शून्य तो पाच सात.
सात.
पण शून्येर माई कत तयार ही.
हा.
आणि कु जीव आयो.
वा.
निरंजन, निरंजन कच्च केन आबेताणी सांभळोच मग निरंजन निरंजन नेमको निरंजन कच्च केन हाई धामेन कळरो कोणी.
निरंजन मारे टोटल.
आणि हम काही करायचा निरंजन म्हणजे काही
हा.
हा छाकत वियनी महाराज
निरंजन छ कत आब छक छे निरंजन. अब अभि धरती छ, सूर्या छ, चांदा छ, पण निरंजन कत छ?
कत तरी विये करून तो के आपण.
आपण तो केरेचा निरंजन एम जीव छ. अहो निरंजन कत्तच करताना मन आंगळी ती वताव निरंजन आत छ,
हा
हा.
नंतर वते ती जीव लावा जीवज
लायरो
सासू सासरे न जागो
आई राणी थोडी आई साधू सासरे नागोती आई राणी थोडी आई.
हे देख सुने मसे घालना
बोल बोल.
माई सुतो नारायण याच याच जागो
आहा. आई राणी थोडी आई साधू सासरे नागोती आई राणी थोडी आई.
हा आपण जन के गणपती मुद्दो मांडे महाराज.
हाव
अबे ताणी कचानी आपण गणपती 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 सारू महादेवेन पार्वता गलगी गलगी.
है
गणपतीन जन्मेन लाय सारू जन्मेन आणो वेगळो आणि प्रगट वेळो वेगळो. जन्मेन आणो वेगळो आणि प्रगट हेळो वेगळो.
प्रगट
पच गणपती जन्म हे मेलो तर प्रगट हे मेलो
मारो टोटल.
नाही महाराज.
हा रे
गणपती प्रगट वे मेलो
वाह.
अवयवनी संभव छू पार्वती येर माहिती जन्मेन कोणी आहे महाराज. सेवालाल महाराज याडी जगदंबा गोळी दिनी खानी चार छेरी खानीच पाच पाच खानीच चार खानी पैकी पाचवी जो खानीच हाऊ खानी निराळीच पाचवी.
वा
का केरो तू मग ये समाजन कना केवाळचा आपण कतराक दन अंधारे माहेर कडेवाचा वास केरो तू. चार खानी पैकी पाचवी खानीच पाचवी खानी माई जन पार्वता केला मन जन्मेन लाणो लागिय तोन जन्मेन आणो लागिय तोन प्रगट हेळो लागिय पच भगवान केला गो एक वर्त तोन कळणो लागिय पच वर्त कुणसो कळणो लागिय.
हा.
दुसरे राऊंड एम क्यू मग दुसरं राऊंड माई उ वर्त किधी बारो महिना हो गे वरतेना
आवा. हा हा.
अरे अरे आई चालो ना काय दाना बामणा
आहा. याई राणी जोडी आई साधू सासरे नागोती याई राणी जोडी आई.
हा तो वो टाइमेन पार्वती असो हई किदी महाराज व्रत किदी वो वर्तेर मै आबाई मारी याडी हेनेन मार दादी हेन व्रत करच कसे सारू एखादी छोरा मांगच एखादी काही वात मांगच भगवान हुई कर असो एक बेटा the पण या मागो मागो पण एकच मागो असो गुंडावर त्रिलोकुरमाई हे झेंडा असो एक मागो गुंडा नाही तो आबाई मांगच भगवान the आंधळो the बेरो the खुळो the लंगडो the कसोई the पण मार बोडीर खोळो भर the हनुकाचा आपण पण संत के लागे आचो मांग्या शिवाजी महाराज सरीको मांग नाईक साहेब सरीको मांग सेवालाल महाराज सरीको मांग भीम भीमे सरीको रामराव बापू सरीको का असो जर मांग्या तो भगवान सुद्धा अनुतापाविन भाव कैसा राहे शोधोनी पाये अनुभवी.
काही कर the मागो नी झेंडा कसोई the पळद हाव कच रामराव बापू सरी गो मांग
अरे भगवान ध्यान लगाए सारू अनुताप किदे लोक अनुताप अनुताप कळवो काय अनुताप आपण केव करता भगवान एवढ्या हनु आहे न्यू
हा आज एक नरला फोडू मार काम कर
हनु आहे अनुताप भाविन भाव कैसा राहे शोधोनी पाय अनुभवी. अनुताप जन मन ज्ञान चढ जाये जन काय वे जाय वावडी माया घाल लागे जाये की चढ पाणी भोळ जाये
काय वेजा बाबू
वा वा
सासू सासरे नाता गोदी
आई धानी थोडी आई सासू सासरे जागोती आई धानी थोडी आई.
आणि वो टाइम ना वो असो अनुताप वे जाये जन वावडीर मै अंगार लाग जाये मलार केतो गुणा वावडी म लागो अंगार पाणी किचड चले वो बळन माई माछळी रमरी भाग माछळी रमरी
हाव
भाग
आणि वसो अनुताप वे जाये नंतर आपणी ना वो भगवाने रपाया कळे वाळो छ करतानी बापूर कार्य आज वो दी बेटा आणि तीन बेटी असो दिव्य भव्य कार्यक्रम बापूरो घडान लायच का तो कुळी कन्या पुत्र होतीस ये सात्विक तयाचा हर एक वाटे देवा.
वा वा वा.
असे विषय रूप आपण जाहीर छ जे आध्यात्मिक विषय कच या ठिकाणी ज्यादा सांवळेर गोडीच आणि खरो विषय म्हणजे उच्च महाराज मंथोनी नवनीता तैसे घ्यानंतर वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग आणि वो कथा रूप आपण जाहीर छ जेन आध्यात्मिक कच
वा हाव रे
हाई ज्ञान शेरवाई मोठो छ पण देखेवाळा जगो देखली दे आणि गोकली दे छुपा लिया करतानी तुझ आहे तुझपाशी परी तो जागा चुकलासी पण वो टाइम आहे ना ए पांडे मा जोगी आयो बाई
देख लिया उन्हें छुपा लिया. हा भले भले
पांडे मा जोगी आयो बाई
हाय
तांडे मा जोगी आयो बाई तांडे मा जोगी आयो बाई.
पांडे मा जोगी आयो बाई
वा वा
मा जोगी आयो बाई
तांडे मा जोगी आयो बाई
अरे अरे अरे
तांडे मा जोगी आयो बाई.
ए आकाशेरी झोळी घागर माई,
तांडे मा जोगी आयो बाई. तांडे मा जोगी आयो बाई.
हो हो तांडे म जोगी आयो. तांडो म्हणजे हाई साडेतीन हातेरो.
हा.
पण जेन जीव कचा, जीव वेगळो, आत्मा वेगळो, शिव वेगळो. पण झेन संत महात्मा एके ठिकाणी परमान दिने, जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग सिंधू तो अभंग.
धीरे धीरे.
ज्ञानेश्वर महाराज परमान महाराज मारो कोणी आणि मग मार पदरेर वाद के वाळो छेनी.
हा.
कोण संत प्रमाण जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग आणि सिंधू तो अभंग तया लागी.
हा.
तो जीव आणि शिव येणे ये शरीरेर छ, पण जीव कत छ आणि शिव कत छ येरो जर उल्लेख आपण देखेरविय, पण जीवेर जो उत्पत्ती छ आ मग तो शेवटे स्थानी विनंती मग के जोडो वर काही हरकत छे नाही, पण मग देखेर जगी खरो जीव कतेती आयो हाई हमार बकदने ती चाल रोज.
हा. छ प्रवास. हा. हा. हा.
जीव कतेती आयो, कतेती आणो जाणो अवतीर्ण हेळो.
हा.
अब आपण कती आहे घरती आहे म्हणजे कतेती तरी आहे आणि आपण कधीतरी जारेचा.
घरती आहे आपण. हा. हा जा. हा.
पण जो जीव हाई कतेती आयो हाई मुद्दो छ.
हा.
अब येरमाई अतराज कोणी महाराज इच्छेनी उच्च आकाश कतरास,
हा. हा.
आकाश भी सात आकाश, स्वर्ग एकवीस आणि आपण धुंडते धुंडते लायर तू कुणसेन कते ती तयार हेरोजी जको हाई आपणे देखे हाई आपणे ना
देखे
हे तांडे मा जोगी आयो बाई,
बाबा
तांडे मा जोगी आयो बाई.
तांडे मा जोगी आयो बाई.
वारे वारे वारे
तांडे मा जोगी आयो बाई.
हे वाळे लकडी हातर माई,
आहा
वाळे लकडी हातर माई.
तांडे मा जोगी आयो बाई.
वारे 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 वारे
तांडे मा जोगी आयो बाई.
हे प्रथमीर चढाऊ पगेर माई,
आवा
प्रथमीर चढाऊ पगेर माई.
तांडे मा जोगी आयो बाई.
वारे
तांडे मा जोगी आयो बाई.
हे प्रथमीर
बोल पट्टे.
वीर
तांडे मा जोगी आयो बाई.
वारे वारे वारे.
तांडे मा जोगी आयो बाई.
हो हो. निरंजन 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 मुद्दो निरंजन पण निरंजन छकत हा एक मुद्दो छ.
हा
एक संत के लागे सोहम माझे नाव ब्रह्मपुरी झालो जगी विस्तारलो माझे मी. निर्गुण येणे निराकारी जाणे सदा माझे राणे निरंजनी. पण निरंजन छकत मेन पॉइंट इच
वाह
हा रे.
निरंजन छकत हाई पॉइंट काही के सोहम माझे नाव ब्रह्मपुरी झालो जगी विस्तारलो माझे मी.
माझे मी
माझ मी
निर्गुण येणे निराकारी जाणे सदा माझे राणे निरंजनी. पण निरंजनेर माई तू छी पण निरंजन केन केरे जा केन
निरंजनी.
केरे जा
सेवा लाल भाया रे या दोन्ही भजने या दोन्ही भजने. जय सेवालाल, जय सेवा.